दिनकर सुंदरकर. आज आपण आलो आहे जिल्हा परिषद हायस्कूल नांदगाव पेठ येथे आणि हे जिल्हा परिषदची शाळा अशी आहे की या शाळेच्या आणि विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमात सहभाग घेऊन चांगले बक्षिसं पटकावले आणि आपल्या शाळेचं, आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या गावचं नाव मोठं केलं आहे. आज आपल्यासोबत आहे शाळेचे मुख्याध्यापक श्री ठाकरे सर. ठाकरे सर, काय सांगाल, या विज्ञान प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्यांनी बक्षीस प्राप्त केलं, याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत दरवर्षी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे होत असते. याही वर्षी बावन्नावी विज्ञान प्रदर्शनी यावली शहीद येथे आयोजित केली होती. त्या प्रदर्शनीमध्ये आमच्या शाळेकडून माझी नैसर्गिक शेती हा एक उपक्रम किंवा हे मॉडेल आमच्या विद्यार्थ्यांनी ते त्या ठिकाणी सादर केले होते. शाळेतील विज्ञान शिक्षिका डॉक्टर जयश्री इंगळे यांनी त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वर्ग दहाची कुमारी तनुजा इंगोले व वर्ग आठचा कौस्तुभ धर्माडे या विद्यार्थ्यांना तिथे प्रतिनिधित्व म्हणून पाठवले होते. त्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करून आमच्या शाळेला तालुक्यामधून प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. शाळेमध्ये विविध प्रकारच्या योजना आणि त्या अंतर्गत उपक्रम राबविले जातात. तसेच यावर्षी सुद्धा शाळा पहिले हे शैक्षणिक सत्र सुरू झालं तेव्हापासून ते आजपर्यंत शाळेने क्रीडा क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, विज्ञान गणित क्षेत्र असो किंवा इतर काही क्षेत्र असो, यामध्ये शाळेने आतापर्यंत प्रावीण्यच प्राप्त केलेलं आहे. आणि त्यामुळे या विज्ञान प्रदर्शनीच्या माध्यमातून तालुक्यामधून मिळालेल्या या प्रथम क्रमांकाने शाळेचा मान बहुमान आणखी वाढवला. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक कौतुक करतो.
धन्यवाद सर. आपल्यासोबत या विज्ञान प्रदर्शनीमध्ये ज्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे विज्ञान प्रदर्शनीत विद्यार्थी सहभागी झाले, इंगळे सर मॅडम आहे. तर इंगळे मॅडम, काय सांगाल, हे विद्यार्थी तुमच्यासोबत होते प्रदर्शनीमध्ये आणि हेच मॉडेल का निवडलं तुम्ही?
ग्रामीण भागातली विद्यार्थी असल्यामुळे बहुतेक विद्यार्थी हे शेतकरी वर्गातले आहेत आणि मग माझ्या विद्यार्थिनींनी मी चर्चा केली आणि आमच्या असं लक्षात आलं की जी आपण कृत्रिम शेत कृत्रिम रसायनांचा वापर करून शेती करतो त्याद्वारे कॅन्सरसारख्या रोगाचा भस्मासूर हा देशामध्ये पसरत आहे. मग त्यावर उपाय म्हणून या पोरीने मला सुचवलं की मॅडम, नैसर्गिक शेती हे कसं राहील आणि याद्वारे आपण एक समाज प्रबोधन पण करू शकतो आणि एक चांगलं मॉडेल पण विज्ञान प्रदर्शनीमध्ये सादर करू शकतो. आणि तनुजा इंगोले या विद्यार्थिनीने एक सुंदर असं मॉडेल नैसर्गिक शेतीवर तयार केलं. ती त्या करण्याच्या पद्धती तिने त्या मॉडेलमध्ये दाखवल्या होत्या आणि याद्वारे तिचं जे सादरीकरण होतं आणि आजचा जो ज्वलंत प्रश्न होता त्या मॉडेलद्वारे तिने त्याला हात घातल्या असल्यामुळे तेथील लोकांनी तिचं जे कोणी परीक्षक होते, शिक्षणाधिकारी साहेब होते, त्यांनी तिचं खूप खूप कौतुक केलं आणि या प्रदर्शनीमध्ये तिला यश मिळालेलं आहे. पुनश्च जे सहभागी विद्यार्थी होते त्यांचं कौतुक. इथे मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की जेव्हा विज्ञान मेळावा झाला तेव्हा एक सेमिनार होता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर, त्यातही आपल्या तालुक्यातून प्रथम येण्याचा मान तनुजा इंगोले हिने पटकावला होता. आणि गणित विज्ञान परीक्षा जी असते त्यामध्येही गणिताच्या या परीक्षेत तालुक्यातून द्वितीय येण्याचा मान तनुजा हिने पटकावलेला आहे व शाळेच्या शिरोपेचात आणखी एक यशाचं असं यश तिने खेचून आणलेलं आहे. धन्यवाद.
नक्कीच भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामधली कृषी संस्कृती ही जोपासली पाहिजे आणि सध्या वाढतं रासायनिकरण रासायनिकीकरण जे चालू आहे शेतीचं ते थांबवण्यासाठी सेंद्रिय शेती ही काळाची गरज ठरलेली आहे. त्यासाठी आज तनुजा इंगोले ही प्रत्यक्ष त्या प्रोजेक्टमध्ये होती. काय सांगशील तनुजा, कसा वाटला तू तयार केला हा प्रोजेक्ट?
सर, पहिले तर अ, मी अ, सगळं नॅचरली केलं आणि नॅचरल माझा प्रोजेक्ट होता, कारण अ, आपण बघतो की आपल्याकडे सगळी केमिकलची फार्मिंग होते आणि त्यामुळे आपल्याला कॅन्सर असो किंवा वेगवेगळे आजार आपल्याला होत आहेत आणि अ, त्यामुळे अ, इथे आम्ही उद्याचं भविष्य आहोत ना, मग आम्हाला कुठेतरी म्हणजे यात अ, वाटा असावा म्हणून आम्ही अ, इथूनच नैसर्गिक शेती ही चालू केलेली आहे. म्हणजे नैसर्गिक शेतीचा एक अ,
डेमो सादर केला,
हा डेमो सादर केलेला आहे. म्हणजे अ, बाकीच्यांना अ, सुद्धा त्याच्याकडून काहीतरी शिकवण भेटेल.
प्रेरणा मिळाली. अगदी बरोबर. प्रमाणे तू काय सांगशील?
मी सर दीदीसोबत गेलतो. दीदीचं जे होतं ते मी दीदीसोबत दीदीला केली आणि दोघांनी मिळून आम्ही ते प्रोजेक्ट बनवले नैसर्गिक शेती.
दोघांनी मिळून तुम्ही नक्कीच. स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयी भारतरत्न प्राप्त, ज्यांनी एक घोषणा दिली होती, जय जवान जय किसान, आणि सोबत त्यांनी जोडलेले जे शब्द होते जय विज्ञान. आणि विज्ञानाच्या माध्यमातून खरोखर क्रांती करणारे आणि क्रांती घडवून आणणारे जे सामाजिक, शैक्षणिक आणि वैज्ञानिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण ठरते असे प्रयोग आपल्या देशात होत राहते. आणि त्याचाच एक मॉडेल म्हणून रासायनिक शेतीला पर्याय म्हणून या विद्यार्थ्यांनी जो प्रोजेक्ट सादर केला तो प्रोजेक्ट अत्यंत सुंदर होता आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून अनेकांना लाभ होईल असं मला वाटतं. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रकरता दिनकर सुंदरकर, अमरावती.